म्हणजे हा प्रायोगिक सोहळा खरं म्हणजे पार्क चौकात व्हायला पाहिजे किंवा पार्क स्टेडियमवरती व्हायला पाहिजे, कारण इतका अप्रतिम झाला की हे सगळे कलाकार छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत एवढं अप्रतिम म्हणजे ते इन्व्हॉल्व्ह झाले होते त्या सगळ्या प्रसंगामध्ये. त्या सगळ्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. मला काही दिवसापूर्वी माझ्यासोबत किल्ल्यांवरती प्रत्येक ट्रेकला येणारे तिप्पय्या हिरेमठ स्वामी यांनी स्क्रिप्ट आणून दिली आणि त्यापूर्वी ॲडव्होकेट बसवराज सलगर साहेबांनी सांगितलं की एक असं महानाट्य की जिथे सोलापुरातले कलाकार आहेत, तुम्ही ते सर्व वाचून, वकील असल्यामुळे त्यांनी सांगितलं की सही करा. खरं त्यांचं एखादा शब्द इकडे तिकडे झाला तर वाद निर्माण होतो. मी वकिली पेशात असताना नाट्य साहित्यावरती एवढा रममाण असणारा माझ्या आयुष्यातला पहिला वकील बघतोय. मी कौतुक करेल सर्व अस्तित्वाचं, मग डोंगरेजी असतील, सचिन जगताप असतील, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले गुरुशांत उत्तरगावकर, अविनाश महागावकर, दादासाहेब साळुंके यांचंही विशेष कौतुक करेल. खरं म्हणजे आजचा दिवस आद्य स्वातंत्र्य दिवस, 15 ऑगस्ट 1947 नाही, आम्ही स्वतंत्र झालो. आजचा तो दिनांक होता 6जून 1674. तिथी होती ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596, आनंद नाम संवत्सर. आमचं आकाश, आमचा समुद्र, आमचं चलन, आमचा ध्वज, आम्ही गुलामगिरीमधून मुक्त झालो तो दिवस हिंदवी स्वराज्याचा नव्हे, हिंदुस्थानचा आद्य स्वातंत्र्य दिवस. गागाभट्ट खास काशीवरून आले. विचार करा, किल्ले रायगडावरती हा प्रसंग जिथं घडला तिथं कैक वेळा मी सांगितलंय. त्याच ठिकाणी रायगडला प्रदक्षिणा करण्या, यावर्षीच आमची प्रदक्षिणा होती. रायगड किल्ल्याला प्रदक्षिणा केल्यानंतर रायगड महाराजांनी का निवडला त्याचं एक वाक्य सभासद बखरीमध्ये आहे. का, वाय ही सिलेक्टेड, त्याचं वर्णन आहे. मी त्याच भाषेत सांगतो. राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट, दीड गाव उंच, पर्जन्यकाळी कडियावर गवत उगवत नाही, धोंडा तासीव एकच, ऐसे देखून बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले तख्तास जागा हाच गड करावा. आज जाताना एक संदेश घेऊन घरी जायचंय. आज एवढं महानाट्य बघितलं, हे प्रायोगिक आजचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये व्यावसायिक रूपांतरित व्हावा ही आज सर्वांना मी शुभेच्छा देतो. पुणे मुंबईपेक्षा आमचा सोलापूर कलावंत तसूभर सुद्धा मागे नाही. जाताना एक संदेश घेऊन जायचे. मी शिवचरित्रात उभा राहतो किंवा आज एवढं महानाट्य बघितलं, महाराज जगले 18,306 दिवस, बालपणातले 4,000 दिवस वजा करा. शिवबा ते शिवछत्रपती हा प्रवास 16,180 दिवसाचा. दिनांक 6जून सहज घडला नाही हो. ती माऊली राज्याभिषेकाच्या नंतर अवघ्या 17 दिवसात निर्वर्तली. म्हणजे कधी कधी असं वाटतं की राजमाता जिजाऊ साहेबांनी यमराजाला सुद्धा थोपून धरलं होतं. अरे थांब, माझ्या आयुष्याचा सर्वात आनंदाचा प्रसंग, उत्कट आनंदाचा प्रसंग, माझा लोक शिवबा पूर्ण करणार आहे, थांब काही दिवस. ते चित्र बघा डोळ्यासमोर. 6जून, खरं म्हणजे 21 मे पासून ते विधी चालू होते. 10,000 पाहुण्या रावळांची गर्दी किल्ले रायगडावरती झाली होती. डच होते, इंग्रज होते, पोर्तुगीज होते, तंबू राहुट्यांची गर्दी होतीच होती. आनंद सह्याद्रीचा होता, आनंद महाराष्ट्राला होता, आनंद जिजाऊ साहेबांना होता, आनंद महाराष्ट्रातील तमाम हिंदूंना होता, देशातील हिंदूंना होता. आपला राजा छत्रपती होणार. किल्ले रायगडावरती रात्रीच्या मशालीच्या प्रकाशामध्ये किल्ले रायगड ऐसा तेजाळत होता की देवदेवतांना सुद्धा हेवा वाटावा, दिवाळीचा सण ही फिका व्हावा, ऐसा रायगड तेजाळत होता. आणि आदल्या दिवशी दिनांक 5 जूनला वेगवेगळे विधी झालेत. विधी डोळे भरून त्या माऊलीनी बघितलेत आणि माऊली त्या प्रासादामध्ये येऊन बसली आहे, जिजाऊ माऊली. सायंकाळचा तो वेळ, पहाटे काही तासानंतर राज्याभिषेक होणार आहे. सिंहासनावरती माऊली बसली आहे आणि शिवबाराजे अचानक आलेत. माऊलीला कळलं नाही, शिवबा अचानक आगमन झाल्यानंतर लगबगीने लेक पायाजवळ बसला, एक हात गुडघ्यावरती ठेवला.
तुम्हाला जगात मोठं व्हायला IAS, IPS, MBBS, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, काहीही व्हायला मोकळं आकाश आहे. कितीही मोठं व्हायला मोकळं आकाश आहे, पण छोटं होण्यासाठी एकच जागा आहे, ते आईचं पाय. तो आपला राजा त्या दिवशी आईच्या पायाजवळ बसला. आपसुक एक हात त्या गुडघ्यावरती ठेवला आणि मायलेकराची नजरेला नजर झाली आणि दोघांच्या डोळ्यात आसवांच्या धारा व्हायला लागल्या. निशब्द मायलेकरांचा संवाद किल्ले रायगड अनुभवत होता. जणू शिवबा सांगत असेल, अगं बघ त्या लाल महालातलं कौतुकाने बघायचीस, मी दगडमातीचे किल्ले करायचो, केवढं कौतुक वाटायचं तुला. लुटुपुटीच्या लढाया मी तानाजी मालुसरे, येसाजी कंग, बहिर्जी नायकांच्या बरोबर खेळायचो तेव्हा केवढं कौतुक वाटायचं. अगं त्या दगड मातीच्या किल्ल्याचं रूपांतरण बघ ना, मी 240 किल्ल्यात करून दाखवलं ना ग मी. अगं आऊ, किल्ले पन्हाळ्याच्या वेढ्यात सापडलो, केवढी कासावीस झाली होतीस, शेवटी घोड्यावरती बसलीस, नवचंडिकेच्या रूपामध्ये मला सोडवायला निघालीस, पण नेताजी पालकरांनी आई शपथ घातली म्हणून थांबलीस. नाहीतर हिंदुस्थानला आपल्या लेकराला सोडवणारी पहिली रणरागिणी म्हणून तुझा गौरव झाला असता. जेवढी कासावीस तू पन्हाळ्याच्या वेढ्यात सापडल्यानंतर झाली नाहीस, तेवढी कासावीस त्याहीपेक्षा जास्त मी औरंग्याच्या कैदेत आग्र्याला सापडल्यानंतर तू एवढी कासावीस झालीस की मी जिवंत परत येईल की नाही हा विश्वास तुला नव्हता. तो क्रूर कर्मा औरंग्या आणि माझ्या चिंतेपायी कैक वेळा आई भवानीच्या मुहूर्त व आसवांचा अभिषेक पाहिला असशील आई. उद्याही अभिषेक होणार आहे, पण सप्तगंगांच्या उदकात गागाभट्ट अभिषेक करणार आहेत. केलं ना ग तुझं स्वप्न पूर्ण. अगं आई, लहानपणी मांडीच्या सिंहासनावरती तू बसवलंस, रामायण महाभारत श्रीकृष्णाच्या कथा सांगून माझं संस्कार संगोपन केलंस. बघ आऊ, त्या मांडीच्या सिंहासनाचं रूपांतरण बघ ना, 32 मन सोन्याच्या सिंहासनात करून दाखवलं ग मी. मायलेकरांचा संवाद तासन तास निशब्द मुख संवाद चालू असेल. आसवांची भाषा आसवाला कळली असेल आणि गागाभट्टांचं पहाटे आगमन झालं असेल. राजे चला दरबारामध्ये चला, वाट बघताय सगळे. मायलेकरांचा संवाद, या लेकरांनी आपल्या आईचं स्वप्न पूर्ण करून दाखवलं. जे जे स्वप्न आपल्या आईने बघितलं ते ते पूर्ण केलं. इथल्या सगळ्या तरुणाईला, छोट्या मुलांना आणि मुलींना माझं आवाहन आहे की तुमच्या आई वडिलांनी जे स्वप्न बघितलं की माझा मुलगा किंवा मुलगी MBBS होऊ दे, BMS होऊ दे, IAS होऊ दे, IPS होऊ दे, तहसीलदार होऊ दे, DYSP होऊ दे, जे स्वप्न बघितलंय या शपथ या नाट्याच्या निमित्ताने जे आमच्या आईवडिलांनी स्वप्न बघितलंय, जसा शिवबाराजांनी जिजाऊचं स्वप्न पूर्ण केलं तसं तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अखंड मेहनत करू हा संकल्प करा. तरच अशा महानाट्याचं खऱ्या अर्थानं सार्थक होईल. शिवबाराजांनी जिजाऊंचा शब्द ओलांडला नाही, शहाजी राजांचा शब्द ओलांडला नाही आणि म्हणून संकल्प करायचा आपल्या आईवडिलांच्या शब्दाबाहेर कधी जायचं नाही. अशा महानाट्यातनं ही प्रेरणा घ्यायची. अन्यथा तुम्हाला माझी मुलगी MBBS होऊ दे, BE होऊ दे म्हणून तुम्हाला मुंबई, पुणे, बेंगलोर सारख्या शहरात तुमचे आईवडील टाकतात, 20 वर्ष तुम्हाला सांभाळतात आणि 20 महिन्यात एखादा आलेला परधर्मीय तुम्हाला आपला वाटायला लागतो आणि 20 वर्षापेक्षा 20 महिन्यातला परधर्मीय आपला वाटतो आणि आईवडिलांचं स्वप्न त्यांना एका क्षणात फाट्यावर मारून तुम्ही त्या परधर्मियांशी विवाहबद्ध होताना तिथेच आईवडिलांचा खऱ्या अर्थाने मृत्यू होतो. म्हणून संकल्प करा, शिवबा राजांसारखं आज्ञाधारक आईवडिलांच्या शब्दाबाहेर जाणार नाही हा संकल्प करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
एकच मिनिट, एक एक एकच.